मराठी नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर सगळ्यात पहिले छान प्रकारे तयार होऊन छान गुढी उभारली आणि मग नंतर आम्ही सगळ्या गोष्टी पूजा वगैरे करून घेतली. आता सकाळी उठणे आणि सकाळी लवकर अंघोळ करणे आणि मग नंतर सणावाराला तयार होऊन छान खाऊ बनवणे ही गोष्ट मी माझी मुलगी झाल्या तेव्हापासून करते आहे. कारण की मी आधी अगदी आधी या सगळ्या गोष्टी फॉलो करत नव्हते, पण तिच्यावर जसे माझ्या आईने संस्कार घातले सगळ्या गोष्टीचे, तसेच तिच्यावर मलासुद्धा संस्कार घालायचे छान प्रकारे की सणावाराला कसं आपण वागायला पाहिजे किंवा मग सणावाराला आपण काय करायला पाहिजे, तर त्या सगळ्या गोष्टी करायच्या. म्हणून मग मी या सगळ्या गोष्टी आता इथून पुढं फॉलो करते. याआधी मी कधीच फॉलो नाही केलं. तर सगळ्यात पहिले आता देवाचं सगळं पूजा वगैरे करून झाली आहे. आता देवाचा नैवेद्य बनवण्यासाठी काय काय आहे तर तुम्हाला मी सांगते. तर आधी मी अर्धा वाटी रवा घेतला, त्यामध्ये दोन वाट्या मी गव्हाचं पीठ टाकलं, थोडंसं मीठ घातलं आणि याच्यामध्ये थोडंसं ठेवलं मोहन देऊन. आणि मग नंतर आता इथं आंबे मी पाण्यात टाकून घेतले. आंबे पाण्यात टाकल्याने त्याची उष्णता कमी होते. तर आता मी मोहन देणार आहे तेलाचं पिठाला आणि मग छान प्रकारे असं घट्टसर गोळा मळून घेणार आहे. तर याच्या आपण पुऱ्या बनवणार आहेत. तर आणि याला थोडा वेळ झाकून ठेवायचं, जेणेकरून आपण जो रवा यामध्ये यूज केला आहे तो छान प्रकारे फुलून येईल आणि आपल्या पुऱ्या पण खूप छान प्रकारे खुसखुशीत होतात मग. तर हे सगळं भिजूस तर मग मी आता इथं कट करून घेणार आहे बटाटा. आता बटाट्याची सुकी भाजी बनवणार आहे. आता पुरी भाजी आणि आमरस बनवणार आहे. तर या सगळ्या गोष्टी करणार आहे आपण, तुम्हाला दिसेलच पुढे पुढं. आता मी इथं भाजीला फोडणी घालून घेणार आहे. तर आपण अशा पद्धतीने जर फॉलो केलं ना तर आपले लहान मुलं आपल्याला बघून खूप काही गोष्टी शिकत असतात. म्हणजे त्यांना सांगायला नाही लागत कोणत्याही गोष्टी, ते फक्त आसपासचं काय ऑब्झर्वेशन करतात आणि ते शिकतात. त्यामुळं मग मी ती झाल्यापासून ह्या गोष्टी फॉलो करते. नाहीतर आम्ही आधी सुट्टी असली की कुठेही बाहेर फिरायला जाणार किंवा मग शॉपिंगला जाणार किंवा एखाद्या मॉलमध्ये जाऊन टाईमपास करणार, या गोष्टी मी आधी करायचे. आत्ता आत्ता मी दोन ते तीन म्हणजे तीन वर्ष झाले जेव्हापासून ती झाली तेव्हापासून मग मी या गोष्टी फॉलो करायला लागले. कारण की मलाही असं वाटतं की आता जर आपल्यावर कोणीतरी डिपेंड आहे तर त्याला आपलं कसं घडवायचं हे आपल्या हातामध्ये असतं. तर म्हणून मग छोटासा माझा हा प्रयत्न आहे की चांगले संस्कार माझ्या मुलीला द्यावे, म्हणून मग या सगळ्या गोष्टी मी करते. तर छान प्रकारे भाजीतलं पाणी जेव्हा की आपण चिरतो तेव्हा ते झाडांना टाकायला पाहिजे, जेणेकरून त्यातले थोडे जे काही प्रोटीन विटॅमिन असतात ते झाडांना छान प्रकारे मिळतात. आणि आता इथं आमरस मी तयार करून घेणार आहे. आता या सगळ्या खूप म्हणजे गोष्टी आहे की सगळ्यांनाच माहिती असतं की आमरस कसं करायचं, बटाट्याची भाजी कशी करायची, त्यामुळे मी ते एक्सप्लेनेशन नाही देणार आहे आज.
तर Vlog पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला माझा हा पहिला पहिला Vlog, पहिला प्रयत्न कसा वाटला ते मला प्लीज कमेंट करून सांगा. तर आली ही माझी मांजर, जिला की आमरस खूप आवडतो प्यायला, तर ती मँगो ज्यूस म्हणते याला, आमरस किंवा मग हे नाही म्हणत, मँगो ज्यूस दे असं म्हणते. तर असो, तर ती आता इथं लॅपटॉपमध्ये बसून म्हणजे फायदा घेते की लहान लेकरांना हे कळतं की फायदा कसा घ्यायचा आईवडिलांचा. आपण काही कामात असलो तर लगेच ते काहीतरी मागणार आपल्याला. तर आधी आंबा बनव आमरस बनवताना मी कधीच पाणी घालत नाही, फक्त पल्प टाकून फिरवते आणि मग नंतर जे आपलं कंटेनर असतं मिक्सरचं तर ते क्लीन करून म्हणजे पाणी टाकून थोडंसं आणि मग नंतर तेवढंच पाणी मी यूज करते. नॅचरल पद्धतीने कोणत्याही प्रकारचं साखर वगैरे मी कधीच आमरसमध्ये टाकत नाही. आता छान प्रकारे पापड आणि ते तळून घेणारे आणि पुऱ्या तळणारे. तर पुऱ्यांच्या आधी पापड आणि कुरडई तळायची असते. म्हणजे हे मला कोणी सांगितलं नाही, पण माझ्या आजी किंवा आई जेव्हा केव्हा बनवायची तेव्हा मी बघायची, तर तेच बघून बघून लक्षात राहिले की हे आधी करायचं. तर हे असं का करतात ते मला माहिती नाही. ज्यांना कोणाला माहिती असेल ते प्लीज मला कमेंट करा की असं का करतात. तर आता छान प्रकारे मी पुऱ्या पण तळून घेणार आहे. आता बघू शकता तुम्ही की किती म्हणजे पीठ आपलं जर छान भिजलेलं असलं ना तर किती छान प्रकारे टम्म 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 अशा पुऱ्या फुगतात. तर छान प्रकारे आता पुऱ्या पण बनवून झाल्या आहे माझ्या हातात, म्हणजे देवाला देण्यापुरत्या किंवा देवासाठी जेवढ्या लागणार आहे दोन तीन तर तेवढ्या मी बनवून घेणार आहे आता. आणि मग नंतर बाकीच्या गरम गरम ज्यांना जसं पाहिजे तसं मी बनवून देते. मी कधीच पुऱ्या अशा बनवून नाही ठेवत. तर छान प्रकारे आपला आता स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. आता कांद्याचे भजे हे मी विसरले थोडंसं क्लिप घेताना की कसं मी भिजवलेलं, पण नॉर्मली सगळ्यांना मला असं वाटतं की सगळ्यांना माहिती असेल की भजे कसे बनवायचे, त्यामुळं मी हे नाही दाखवलं रेसिपी. तर भजे पण बनवून घेणार आहे मी. आता नक्कीच तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की एवढं कमी ऑइलमध्ये मी भजे का तळते, तर त्याचं रिझन असं आहे की जेवढं ऑइल मी तळण्यासाठी वापरते ते मी रियूज नाही करत, म्हणजे ते वापरत नाही. त्यामुळे मी अगदी जेवढं कमी होईल तेवढं ऑइल टाकते आणि ते मी टाकून देते. मी कधीच ते म्हणजे तळलेलं ऑइल कधीच यूज नाही करत, तर ते आपल्या शरीरासाठी चांगलं पण नसतं. तर या छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करून आपण आपल्या पूर्ण परिवाराला छान प्रकारे निरोगी ठेवू शकतो. आपण खूप विचार करतो की हे ऑइल नको फेकून द्यायला, पण त्या तेवढ्या ऑइलने पण म्हणजे आपण हा विचार करतो छोट्याशा ऑइलचा आणि हॉस्पिटलमध्ये भरपूर मोठे मोठे बिल आपण भरत असतो. तर त्या गोष्टी अवॉइड करायला पाहिजे असं मला वाटतं. प्रत्येकाचं पर्सनल ओपिनियन असू शकतं. आता मी देवाला छान प्रकारे नैवेद्य देणार आहे. तर नैवेद्य बरेच लोकं म्हणतात की नैवेद्य दाखव, तर दाखवून वापस नाही आण आणायचं असतं आपल्याला, तर छान प्रकारे दे द्यायचं असतं, म्हणजे खाऊ घालायचं असतं मनातून. तर मग आता बरेच जण म्हणतात की देव कुठं खायला येणार आहे, पण देव फक्त वासाचा भुकेला असतो असं मला तरी वाटतं. तर छान प्रकारे आता गुढी आपल्या घरामध्ये छान गेस्ट म्हणून किंवा मग पाहुणी म्हणून आली आहे तर छान प्रकारे गुढीला नैवेद्य आपण द्यायचा, खाऊ पिऊ घालायचा आणि मग नंतर संध्याकाळी गुढी काढत असतात. तर आमच्याकडे तरी अशीच प्रोसेस असते. तर छान प्रकारे नैवेद्य दाखवताना दोन वेळेस पाणी वगैरे काय जे असतं ते करून आणि मग मी नैवेद्य देणार आहे. आणि मग आता मी माझं सगळं आटपून घेणार आहे. तर एवढंच याच सगळ्या गोष्टी होत्या. तर हेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की आम्ही आमच्या पद्धतीने गुढीपाडवा कशा पद्धतीने सेलिब्रेट करतो ते. तर तुमच्याकडं काही वेगळं असेल तर प्लीज मला कमेंट करू शकता तुम्ही की आमच्याकडं ही ही प्रोसेस असते. तर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी प्रोसेस असते की नैवेद्याची म्हणा किंवा मग कोणी पुरणपोळी बनवतं, तर या सगळ्या गोष्टी असतात. तर हे ह्या माझ्या सासूबाई आहेत ज्या की आता नाही आहे आमच्यामध्ये, त्यामुळे प्रत्येक सणावाराला मी त्यांना पण जेवायला देते. कारण की आता जसं की आपण सगळ्यांना आपल्या परिवारामध्ये देतो तर त्याच पद्धतीनं मी त्यांनासुद्धा प्रत्येक शुभकार्यामध्ये जेवायला देते म्हणजे देतेच. आता ही थाळी स्पेशली तुमच्यासाठी मी बनवून दाखवणार आहे की काय काय आहे. तर ही मी बटाट्याची भाजी बनवली आहे, उडदाचा पापड, कुरडई आणि खारोडी. आता हे आमच्याकडे बनतं तर म्हणून मी ठेवलं आहे त तळणीसाठी. आता छान प्रकारे पुऱ्या आणि आमरस आणि आता अजून एक राहिलं आहे ते म्हणजे भजे. तर ह्या सगळ्या गोष्टी मी बनवलेल्या गुढीसाठी आणि देवासाठी, तर तोच प्रसाद म्हणून आम्हीसुद्धा खाल्ला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते प्लीज मला कमेंट करून सांगा. यातल्या कोणत्या गोष्टी तुम्हाला आवडतं खायला ते सुद्धा मला प्लीज कमेंट करून सांगा. Thank you.
Naveen वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. या जेवायला. आणि माझा हा पहिला पहिला Vlog तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि आज गुढीपाडव्याला आपले सहाशे सबस्क्रायबर कंप्लीट झाले, ही एक खूप मोठी आठवण आहे माझ्यासाठी. तर thank you ज्यांनी कोणी मला सपोर्ट केला आहे आणि ज्यांनी नसेल केलं सबस्क्राईब त्यांनी आता करा. Thank you very much.